जी सांगावीशी वाटते ती असते जाहिरात, जी लपवावीशी वाटते तीच असते बातमी. बातमीची होते जेव्हा जाहिरात तेव्हा ती होते पोकळ आणि हरवतो तिचा आत्मा. अशा पोकळ फोलपटांखाली झाकून ठेवलं जातं सत्य. या सत्याचीच बातमी जिथे होते तेच तुमचं आमचं व्यासपीठ Analyser News.
नमस्कार. उद्धव ठाकरेंनी विकृती विरुद्ध संस्कृती अशी लढाई असल्याचं पत्रकार परिषदेत सांगितलं आणि उद्धव ठाकरेंच्याच वाक्यावर सुप्रिया सुळे देखील बोलू लागले. सुप्रिया सुळे काय, उबाठा सेना, राशप, काँग्रेस याच मुद्द्यावरती फोकस करते. अगदी सुप्रिया सुळेंना तर एका भगिनीने पत्र पाठवलं आणि त्या पत्रामध्ये अनेक प्रश्न विचारले. या प्रश्नामध्ये राज्याच्या सरकारची विकृती दिसते असं त्यांचं म्हणणं आहे. मला एक दोन चार मुद्दे इथे उपस्थित करायचे आहेत. या सगळ्याचं कनेक्शन कर्नाटकशी कसं असतं हा माझ्या मनातला प्रश्न आहे. कसं काय बुवा कर्नाटकशी असू शकतं? सांगतो, नीट सांगतो. म्हणजे आधी एक वाक्य तुम्हाला ऐकवतो. मराठी माणसांनी बलात्कार केल्यासंबंधी बोलल्याचं एका काँग्रेसच्या माणसाचं ऐकवलंय आधी, पण पुन्हा ते ऐकवतो, ऐका.
देशमुख जी, अरे मैं मराठी मानुष, अगर मराठी मानुष बदलापुर में रेप करेगा तो उसको भी आप बचाएंगे क्या? ये इमोशनल कार्ड खेलना बंद कीजिए. अगर देशमुख जी, अरे मैं मराठी मानुष, अगर मराठी मानुष बदलापुर में रेप करेगा तो उसको भी आप बचाएंगे क्या? ये इमोशनल कार्ड खेलना बंद कीजिए.
ऐकलं? आता डोक्यात काय बसतंय आपल्या? मराठी माणसं Mumbai त बलात्कार करतात हे डोक्यात घट्ट बसतं, बसतं ना? आता सांगतो कथा. नॅरेटिव्ह नॅरेटिव्ह म्हणतात ते याला असतं. हा माणूस मराठी आहे का शिंदे? हा गुलबर्ग्याचा, कर्नाटकचा, हे सिद्ध झालंय. त्याचा पत्ता सापडलाय, तो कर्नाटकच्या गुलबर्ग्याचा. कर्नाटकातून माणूस येतो आणि हे कृत्य करतो. बरं, ज्या संस्थेला संघाची संस्था म्हटलं जात आहे, मुद्दाम हा, ती संघाची माणसं आहेत, भाजपची माणसं आहेत म्हणून अडवलं जात आहे, म्हणून सीसीटीव्ही गायब केलं वगैरे वगैरे बोललं जात आहे, त्या संस्थेवर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पदाधिकारी सुद्धा आहे. अहो, ती संस्था बदलापूरकरांची आहे. तिथे संघाची माणसं आहेत, भाजपची माणसं आहेत, उबाठाची माणसं आहेत, सेनेची माणसं आहेत, वेगवेगळ्या पक्षातली माणसं त्या संस्थेवरती काम करतात आणि संस्था चालवतात. पण सांगायचं काय, संघाची संस्था, माणूस कुठला करणारा? कर्नाटकचा. बदनाम कुणाला केलं जात आहे? मराठी माणसाला. त्या उरणमध्ये यशस्वी शिंदेला मारणारा दाऊद कुठला? कर्नाटकचा. कर्नाटकची माणसं येऊन Mumbai त घोळ करून जातात आणि अख्खी Mumbai पेटवली जाते, महाराष्ट्र पेटवला जातो. याच्या मागे षडयंत्र आहे.
आणि हे पेटावं यासाठी उबाठा सेनेकडून प्रयत्न केले होते का? सुषमा अंधारेंचं वाक्य ऐका.
आपल्याला पुन्हा एकदा सांगितलं पाहिजे की घटना बारा तारखेला घडली आहे. बारा तारखेच्या घटनेची एफ आय आर सोळा तारखेला झाली आहे. सतरा तारखेला लोक रस्त्यावर यायचं म्हणत होते आणि या सगळ्या लोकांनी कायदेशीर सल्ला ऍडव्होकेट वाणीला मागितला. वाणीने मला फोन केला तर मी स्वतः सांगितलं की अरे एकोणीस तारखेला राखी पौर्णिमा आहे, एकोणीस वीस ला काही होता कामा नये, आपण हवं तर बावीस तेवीस ला जाऊया. हे मी अगदी माझ्या सुरुवातीच्या कथनामध्ये सांगितलं.
मी पुन्हा पुन्हा दाखवतो यासाठी की पुराव्यासहित बोललं पाहिजे म्हणून ऐकवतोय. आणि हे सुषमा अंधारे Mumbai तक या चॅनलवर बोललेले आहेत, त्यामुळं हे जरा नीट तपासत बघा. आता येतोय विकृतीकडं. ज्या विकृतीविषयी उबाठा Supriya Sule हे बोलतायत, मला काही विकृती दाखवायच्यात, ऐकवायच्यात. सुप्रिया सुळेंचे बंधू समान प्रेम ज्या व्यक्तीवर आहे, आपल्या भाचीच्या लग्नात आपल्या बंधूंच्या सोबत सुप्रिया सुळेंनी केलेलं नृत्य सगळ्या जगाने बघितलंय, जे तुम्हालाही मी दाखवतोय बघा. ऐक बघितलं? संस्कृती कशाला म्हणतात आणि विकृती कशाला म्हणतात. सुप्रियाताई, तुमचा भाऊ ज्याच्या गळ्यात पडून तुम्ही नृत्य करत होता, तो तुमचा भाऊ एका महिलेशी कसा वागतो, कसा बोलतो, एका नव्हे अनेक महिलांशी कसा वागतो, कसा बोलतो, याला संस्कृती म्हणतात का? तुम्ही मला सांगा. पहिल्यांदा Sanjay Raut स्वप्ना पाटकर विषयी काय बोलले ते ऐका.
ए भोसडीचे गाबास मादरचोद, फोन ठेव, फोन ठेव, फोन मादरचोद फोन ठेव, शहाणपणा करायचा नाही, फोन ठेव.
का का नाही नाही असं का पण म्हणजे how can how can you forget Hayat?
ए चला, अरे गप मादरचोद, तुझ्या आईची गाण साली भोसडीची मादरचोद, मला शिकवते का तू? ऐकून घेतो म्हणून मादरचोद, तू काय समजतेस का मला? माझ्या नादाला लागायचं नाही, तुला परत सांगतो मी. हे हे चेक करून ठेव, तू record कर, you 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 हे रेकॉर्ड कर आणि पोलिसात घेऊन जा, तुला जा तिकडे जा.
कोण? I don't call you only. I am not interested in talking to you.
मादरचोद साली, ए त्याला मादरचोद साली खोटं बोलतो मला, माझी कॉलर पकडते का साली?
I am not you ना, that's why.
माझी कॉलर पकडते, लायकी आहे का तुझी भेंचोद?
आहे.
ऐकलं? दुसऱ्यांदा ऐकवतो, दुसरी गोष्ट ऐकवतो. या Sanjay राऊतांचं भाजप खासदार कंगना राणावत यांच्याविषयी काय बोलणं आहे ते ऐका.
होता है कानून.
वो लड़की ने जो बात किया वो कानून के रिस्पेक्ट है क्या? आप क्या वो हरामखोर लड़की की आ, वकीली कर रहे हो?
ऐकलं? तिसऱ्यांदा ऐकवतो. या संजय राऊतांचं स्मृती इराणींच्या विषयी काय म्हणणं आहे ते सुद्धा ऐका. सिलेंडर बिलेंडर बोलले ते ऐका.
पाच वर्षापूर्वी स्मृती इराणी सिलेंडर घेऊन नाचत होती. नक्की कोणतं सिलेंडर माहित नाही, पण सिलेंडर रस्त्यावरती घेऊन आले होते. आताही स्मृती इराणींनी संभाजीनगरला यावं, आम्ही त्यांना पन्नास सिलेंडर रिकामे देऊ, बसा रस्त्यावर.
ऐकलात? तीन तीन महिलांच्या विषयी हा माणूस अत्यंत घाणेरडी भाषा बोलतो आणि याला भाऊ म्हणून सुप्रिया सुळे गळ्यात गळे घालून त्याच्याच मुलीच्या लग्नात नाचतात. याला संस्कृती म्हणायचं का? ही संस्कृती असते का? सुप्रियाताई, तुमचे दुसरे बंधू दिल्लीचे अरविंद केजरीवाल, या अरविंद केजरीवालांनी स्वाती मालीवाल सोबत काय केलं आठवतंय? त्यांच्या स्वीय सहाय्यकांनी, खाजगी स्वीय सचिवाने मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी स्वाती मालीवालला मारलं. मारलं. याला काय म्हणायचं? याला संस्कृती म्हणायचं? ही संस्कृती असते? दिशा सलियानला मारणाऱ्यामध्ये कोण आहे? ताई, कोणता भाऊ कोणता भाचा जरा काही स्पष्ट करता आलं पाहिजे. सीकेपीएनशी ला, लाईन लागली होती ना, त्या लाईन मधलं कुणी आहे का या प्रकरणामध्ये, याचा विचार करायला हवा. सुप्रियाताई, जरा संस्काराविषयी बोलायचं असेल तर काय बोलू? साकीनाक्यातल्या बलात्काराविषयी काय बोलू? त्या रेल्वे ट्रॅकवर फोटोग्राफरवर झाला त्या बलात्काराविषयी? अहो, किती घटना सांगाव्यात, किती घटना सांगाव्यात, ज्या घटनांचा उल्लेख करता करता अवघड होतं. म्हणून संस्कृती कशाला म्हणायचं, संस्कार कशाला म्हणायचं, विकृती कशाला म्हणायचं हे सुप्रिया सुळेंनाच समजलं पाहिजे, तसं उबाठालाही समजलं पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. नमस्कार.